राज्यात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून राजकीय नेतेमंडळी प्रचारात व्यस्त आहेत. तर मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील हे निवडणुकांच्या राजकारणापासून दूर आहेत. मात्र लोकसभा निवडणुकांचा निकाल जाहीर होताच ते आरक्षणासाठी पुन्हा उपोषणाचं हत्यार उपसणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. दरम्यान, मराठा समाजाच्या गाठीभेटी आणि दौरे सुरू असून बीड जिल्ह्यात त्यांनी लक्ष केंद्रित केलंय. आजही बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना मनोज जरांगे यांची तब्येत बिघडली आहे. त्यामुळे त्यांना तात्काळ बीडमधून छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आलंय. अचानक तब्येत खालावल्यामुळे मनोज जरांगे यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं गाठीभेटी दौऱ्यात बीड जिल्ह्याचा दौरा सुरू असतानाच अचानक त्यांची तब्येत खालावली. त्यामुळे मनोज जरांगे बीड दौरा अर्धवट सोडून छत्रपती संभाजीनगरमधील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचारही सुरू करण्यात आलेत. गतवेळेसप्रमाणे त्यांना अशक्तपणा आला असल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान, यापूर्वीही जरांगे पाटील यांना अस्वस्थ वाटत असल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळीही डॉक्टरांनी अशक्तपणामुळे त्यांची प्रकृती खालावली असल्याचं सांगितलं होतं. तर उपचारानंतर ते पुन्हा आपल्या मराठा आरक्षणाच्या कार्यात सक्रिय झाले होते.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.